जे मीटर आलं ना, ते smart meter ते तर खलाश करेल मी सांगतोय.
smart meter,
ते फक्त त्या ज्यानं ते लावलं त्या कंपनीनं प्रचंड पैसा गोळा करणार आहे. प्रचंड करप्शन आहे, अर्धे मंत्री आणि अर्धे कंपनी. त्या स्पीड मीटरचा आमचं काय फायदा होईल? तुम्हाला मीटर लावायचं होतं तर कमसे कम त्या ज्या बिलामध्ये जसं मोबाईलचं सिम कार्ड संपतं, पैसे संपतं, तसं जर एखादी नवीन टेक्नॉलॉजी आली असती तर लगेच त्यांना सांगितलं असतं का एवढे तुमचे पैसे महिन्याचे बाकी आहे, थोडा कमी विद्युत वापरा, ऊर्जा थांबली असती, बचत झाली असती आणि शेतकऱ्याचे पैसे पण वाचले असते.
सक्ती पण केली जाते.
तुम्हाला स्मार्ट कशाला म्हणतो? स्मार्ट फक्त काय दिसण्यावर असते का? विचार काय आहे तुमचे? लुटण्याचे विचार आहे ते smart meter लावून शेतकऱ्याला आणि त्या ग्राहकाला फायदा काय सांगा ना. त्या मीटरचा एक फायदा सांगता येईल यांना, पण मीटरचा लावण्याचा ठेका किती रुपयामध्ये गेला, त्याचं कमिशन किती भेटलं, हे विचारा थोडं.
आहे वीज दर शुल्क वाढवलंय, आता कुठेतरी 35 पैशापासून 95 पैशांपर्यंत जे आहे इंधन समाज योजना वाढवलंय. दिवाळीच्या तोंडावर एकीकडे घोषणा पण करत नाही शेतकऱ्यांसाठी, दुसरीकडे हा मोठा फटका आता शेतकऱ्यांना बसणार आहे वीज दरवाढीचा.
आता टॅक्स माफी उत्सव केला, कापडावरचा टॅक्स 5% केला, पहिले तो 12% होता, आणि सुतावरचा 5% होता तो 12% केला, सेम केला आहे. हे सगळा गोळ भंगाळ आहे, बनवा बनवी सुरू आहे. मग आपल्याला काय वाटलं, कापडावरचा टॅक्स कमी झाला, 12चा 5 केला म्हणून आम्ही खुशी होतोय, पण त्या सुतापासून जे जे कापड बनतं त्या सुताचा जो 5% होता तो 12% करून टाकला आहे. म्हणजे त्या तिथले तिथं घुमून आम्हाला मारणं सुरू आहे. इकडे सांगायचं आम्ही टॅक्स कमी केला म्हणून, आणि दुसऱ्या इकडे तिसऱ्या अर्थव्यवस्थेत चाललो आहे आम्ही, आणि तिसऱ्या अर्थव्यवस्थेमध्ये रोजच्या आत्महत्या 15 आहे हो. मग ही अर्थव्यवस्था अदानी अंबानीसाठी आहे का? ह्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेची ताकद जर राज्यामध्ये केंद्रामध्ये आली असेल तर ती ताकद आमच्या शेतकऱ्याले, मजुराले, दिव्यांगाले भेटू नये, हा साधा सवाल आहे आमचा. आणि कर्जमाफी आम्ही मागितली होती, तुम्हीच दिलेली आहे. तुम्ही आत्ता त्या नॅनो कंपनीला 540 रुपयाचं, 540 कोटीचं कर्ज 0.01%न दिलं. आम्ही बकरी घेतो तर 18%न कर्ज द्यावं लागतं. 18 ते 26%चं कर्ज वसूल करतोय. महिंद्रा फायनान्सवाले असू द्या का अधिक दुसरे असू द्या, व्याजाने मारतो. काय सवलत दिली सांगा ना तुम्ही आम्हाला शेतीसाठी. तुमच्या युरियाचे भाव वाढले आणि सबसिडी तिप्पट वाढवली. 2021मध्ये सबसिडी 1700 होती, आता ते 15,000 केली. हे सगळं घोडबंगाल आहे, लुटाचं आहे आम्हाला फक्त. शुकर मागा नेपाळ होत नाही.
बरं भाऊ, आता एकीकडे अति बच्चू भाऊ, आज अमित शहा जे आहेत, केंद्राचे गृहमंत्री जे आहेत, हे आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. शेतकऱ्यांचा मेळावा ते शिर्डीमध्ये घेणार आहेत. शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहे केंद्र सरकारकडून. काय वाटतं तुम्हाला, घोषणा होईल का?
मग घोषणा काय करणार आहे तुम्ही सांगा. 25 आता जी घोषणा केली हमी भावाची ते 26-27साठी केली. मग तिथे घोषणा करू शकले नाही, घोषणा करायला तर दिल्लीहूनही करता आले असते. आज आम्हाला शेतकऱ्याला गरज आहे. तुम्ही सांगत होतं 50% नफा धरून भाव देणार, हे मोदीजीनं सांगितलं होतं. कुठं 50% धरून भाव भेटतोय? 15% सुद्धा नफा भावानं भाव धरून म्हणजे नफा धरून भाव भेटत नाही. तर आता त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे? त्यांनी एकतर जाहीर केलं पाहिजे केंद्रातून, जसं मनमोहन सिंग सरकारनं 82,000 कोटीची कर्जमाफी केली होती तशी कर्जमाफी त्यांनी घोषणा करावी, देशातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करावी.
पंजाबला देता, महाराष्ट्राला का देत नाही असं वाटतं तुम्हाला?
ना ते महाराष्ट्रातला जे मुख्यमंत्री आहे त्या राज्यानं पैसे टाकलेले आहे. केंद्राचे पैसे घेतले 1600 कोटी रुपये, पण केंद्राच्या NDRFच्या निधीच्या व्यतिरिक्त राज्यानं आपला हिस्सा टाकला आहे. हे इथल्या मुख्यमंत्र्याचं काम आहे, इथल्या मंत्र्यांचं काम आहे. तुम्हाला 14,000 कोटी रुपये लागतं ना तिकडे नाशिकच्या कुंभमेळाव्यासाठी, मग इथं 2,000 कोटीमध्ये हा आमचा शेतकरी मरतो, त्याच्यासाठी पैसे नाही आहे का तुम्हाला? मग तो शक्तीपीठ रद्द करा ना, काय हरकत नाही. रद्द झाला तर काही वाहनं थांबणार आहे किंवा महाराष्ट्र थांबणार आहे? इथं शेतकरी आज करून बसला हो, लक्षात घ्या. तो शेतात जातं, काल संभाजीनगरची आत्महत्या झाली, तो शेतात गेला, शेत पाहून आला, त्यानं आत्महत्या केली. त्यानं आत्महत्या केल्यावर त्या बापाला अटॅक आला, तो पण मेला. कारण तो शेती पाहून आल्यानंतर सरकारच्या तोंडाकडे पाहतं, सरकारचं तोंड बोलायलाच तयार नाही आहे. यावेळेस दिलासा द्यायचं काम आहे. काय द्यायचं असेल तर द्या, पण वाईट ते बोलू नका ना. आमचे मुख्यमंत्री शेतकऱ्याला म्हणता तुम्ही राजकारण करताय. अरे राजकारणी लोक राजकारण नाही करत तर काय करणार तुम्ही? ते अजितदादा म्हणते पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्हाला बोलताना सुद्धा दिलासा देण्याची ताकद ठेवत नाही शेतकऱ्याला. पैसे द्यान तेव्हा द्यान, पण बोलणं तर चांगलं ठेवलं पाहिजे का नाही? तो आज कुठल्या अवस्थेत आहे शेतकरी तुम्ही सांगा. एका इकडे अतिवृष्टीनं मेला आणि दुसरीकडे भावानं मेला. काय भाव आहे कापसाचे? विचारा त्या अमित शहाला आता येतं तर 6,500 रुपये. आणि का बोलावला तुम्ही विदेशातला कापूस? लाज नाही वाटली का तेव्हा? विदेशातला कापूस बोलावत असताना आमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यावर काय परिणाम होईल हे पाहायचं नाही, आणि शेपटी हलवायची ट्रम्पच्या समोर आणि इथं येऊन सभा घ्यायचा आणि मेळावा घ्यायचा.
आज एकनाथ शिंदे पण तुम्हाला कुठेतरी पाठिंबा द्यायला कमी पडतायत.
ना काही गरज नाही ना आम्हाला, कोणाच्या पाठिंब्याची काय गरज आहे? आम्ही गुवाहाटी गेलो म्हणून मंत्रालय स्थापन झालं, पण ते कसं आहे, आम्ही गेलो हे अजून 10 वर्ष तुम्ही हाच प्रश्न विचारणार. ह्या उद्धव साहेबाला तुम्ही विचारणार नाही, अजित पवारला हे विचारणार नाही, देवेंद्र फडणवीसला विचारायची तुमची ताकद नाही. कारण आम्ही गरीब आहोत का नाही? गरिबाची पोरगी पळून गेली का तिचं लफडं होतं, श्रीमंताची गेली म्हणजे प्रेम होतं, असं तुमची मानसिकता तेच आहे.
ठाकरे बंधू एकत्र येतात त्यासाठी काँग्रेसचा विरोध दिसतो.
हा
ठाकरे बंधू एकत्र येत आहेत तर मनसेसाठी काँग्रेस.
काय भलं काय होणार आहे?
अजेंडा काय? एकत्र येत आहे तर अजेंडा काय? अजेंडा सांगितला पाहिजे ना. का झेंडेच दोन एकत्र येणार, अजेंडा राहणारच नाही.
भाजपचा महापौर सगळीकडे बसेल असं सगळीकडे वक्तव्य केलं जातं. मुंबई असेल, नवी मुंबई असेल, इथे
आता ईव्हीएम मशीन आहे तर बसच, ते काय मशीनच त्याची आहे मताची.
भाजपचाच महापौर बसेल. म्हणजे या स्थानिक स्वराज्य निवडणुका सुद्धा मशीनच्या जोरावर जिंकल्या जातील असं वाटत तरी आजही प्रतीक्षित आहे की आम्हाला आज न उद्या मदत मिळेल.
हा, म्हणूनच तर बिंदास आहे ना. हे बनवा बनवी आहे. कसं आहे, मुख्यमंत्र्यांना चतुराई दाखवायला पाहिजे, काही हरकत नाही. पण जे राजकारणात आपण वागतो तसं शेतकऱ्यासोबत वागू नये एवढंच म्हणणं आहे.
एकीकडे अजित पवार, एकनाथ शिंदे 5,000, 10,000, 15,000ची अशी मदत पाठवतात, पण 50 आणि 60 हजारांच्या मदतची मागणी होत असताना सुद्धा ही मदत पूर्ण होऊ शकत नाहीये, त्यांच्या मागणीची दखल घेत नाहीये.
शेतकरी किंवा मजूर असेल, जो कष्टकरी आहे ना, ते दखलपात्र नाहीये तसं पाहिलं तर. कारण जात आणि धर्म एवढ्या डोक्यात गेला का जो कष्टाची लढाई लढतं त्याला बाजूने ठेवण्याचा प्रयत्न आतापर्यंत झाला, आताही होत आहे. आणि याला कारण आम्हीच आहोत. आम्ही जास्त जाती धर्माला महत्व देतोय आणि राजकीय पक्षाला तेच पाहिजे असतं. काही न करता मताचं गणित जुळत असते.
महाराष्ट्र आणि बिहारमध्ये आपण बघतो की भेदभाव केला जातोय पंतप्रधानांकडून. एकीकडे बिहारमध्ये भरघोस मदत मिळते, शेतकरी असेल किंवा लाडकी बहीण असेल, पण तीच मदत महाराष्ट्रात ना पूरग्रस्तांना मिळते ना लाडकी बहिणीला मिळते.
निवडणूक आहे ना, हे कसं आहे, अजेंडा निवडणुकीचा आहे आणि निवडणुकीशिवाय काहीच नाही. ते त्यांनी स्पष्ट करून सांगितलं का आम्हाला राज्य महत्वाचं नाही, राष्ट्र महत्वाचं नाही, धर्म महत्वाचा नाही आहे, आम्ही त्या पदावर जाणं महत्वाचं आहे, म्हणून हा सगळा प्रकार होतोय. म्हणजे महाराष्ट्रातला कांदा आता ट्रेन तिकडे स्वस्तात कसा जाईल याचा प्रयत्न होत आहे, पण इथल्या शेतकऱ्यांना लुटून तिकडे स्वस्त देण्याचा प्रयत्न होतोय. याच्यावरून हे स्पष्ट आहे का हे सगळे भामटे लोक आहे. या भामट्या लोकांनी मुद्दामून निवडणुकीशिवाय, राजकारणाशिवाय सामान्य माणसाचं दुःख कधीच समजणार नाही आयुष्यभर यांना. आणि राजकारणासाठीच राजकारण करत राहायचं, सामान्याच्या सेवेसाठी उतरायचं नाही. हे मोदीजीच्या एकूण वागणुकीवर, केंद्र सरकारच्या एकूण मदतीहून ते सिद्ध होतं.